आज एका भगवंत कार्याचा दौरा सुरू आहे आणि त्यानिमित्त चर्चा बैठकीचे आयोजन केले आहे. या चर्चा बैठकीला स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, यांना माझे प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, यांना माझे प्रणाम. आम्हा सर्वांच्या मातोश्री वाराणसी आई उपस्थित आहेत, यांना माझे प्रणाम. व आजच्या चर्चा बैठकीला उपस्थित आदरणीय मंच व उपस्थित सर्व सेवक सेविकांना माझे नमस्कार. माझ्या मताप्रमाणे माझ्यावर घडलेले अनुभव मी इथे सादर करीत आहे. तर मी 11व्या वर्गात असताना माझे वडील वारले. त्यानंतर माझे समोरचे शिक्षण भावानी पूर्ण केलं आणि जेव्हा माझे ग्रॅज्युएशन झाले त्यानंतर मी काही सेवकांच्या म्हणजे जयेशदादा चंदनकर यांच्या मार्गदर्शनाने म्हणजे जॉब सर्च करत होती. त्यात मला प्रत्येक वेळी अपयश यायचा आणि प्रत्येक म्हणजे प्रयत्न करीत होती, त्यांचे पण गायडन्स नेहमी नेहमी राहायचे आणि चांगल्या प्रकारेच ते गायडन्स करत होते. पण मला प्रत्येक वेळी अपयश यायचा. म्हणजे फायनल स्टेज पर्यंत, फायनल राऊंड मध्ये पोहोचल्यानंतर काहीतरी असं व्हायचं की ते काही म्हणजे अपयश येत होतं त्याच्यामध्ये. त्यानंतर फायनली एके दिवशी मी जयेश दादाला फोन केला आणि असे शब्द काढले की मी आता नाही करणार आणि समोरच्या शिक्षणाला पूर्ण करेन, असे शब्द काढला. पण त्यांनी पण म्हटले की बघ आता तुझे काय विचार आहे, आता प्रयत्न करत आहोत, आता परमेश्वराची पण काय इच्छा आहे आपल्याला नाही माहिती. तर काही दिवसांनी म्हणजे मी बोलली त्यांच्याशी आणि काही 10-20 दिवसांनी वगैरे मला फ्रेश लेटर आला आणि त्यामध्ये म्हणजेच माझे इंटरव्ह्यू लेटर होते. आणि ज्यावेळेस म्हणजे आणि मला माहिती होतं, म्हणजेच लक्षात नव्हतं की मी असे शब्द काढले की मी आता जाणारच नाही, एकही इंटरव्ह्यूला जाणार नाही, असे शब्द काढला होता मी. आणि हे शब्द माझ्या लक्षातही नव्हते. आणि मी नंतर गेलो इंटरव्ह्यूसाठी आणि फर्स्ट राऊंडमध्ये वगैरे सारे राऊंड क्लिअर झाले आणि सिलेक्ट पण झालो. जे समोरचे कॅन्डिडेट्स होते, 4 कॅन्डिडेट्स होते, त्याच्यानंतर 5वा नंबर होता माझा. तर माझा इंटरव्ह्यू झाल्यानंतर 6व्या कॅन्डिडेटचा नंबर लागला. त्यानंतर आले माझ्याजवळ आणि त्यांनी मला इन्फॉर्म केलं की you R selected असं म्हणून त्यांनी सांगितलं. आणि नंतर मी जेव्हा येत होती तेव्हा माझ्या लक्षात आलं, जेव्हा मी ऑटोमध्ये बसून होती तेव्हा माझ्या लक्षात आलं की मी असे शब्द काढला होता. आपल्या मार्गामध्ये शब्दाला खूप महत्व आहे, बाबांनी शब्दाला खूप महत्व दिलं आहे. म्हणजे सत्ययुगामध्ये जसं रामानी कृष्णानी कोणतेही वरदान मागितले तसे परमेश्वर त्यांना वरदान द्यायचे. अशा प्रकारे आपल्या मार्गामध्ये जसं आपण शब्द काढतो त्या शब्दावर परमेश्वर धावून येतात आणि तसंच आपल्याशी होतं. तर एकदम लक्षात आला आणि मी जयेशदादाला पण फोन केला होता की असं असं झालंय म्हणून. सगळ्यात आधी माझ्या भावाला फोन केला, कारण की माझ्यासोबत काही झालं तर मी माझ्या भावाला सगळ्यात आधी इन्फॉर्म करणे गरजेचे समजते. त्याच्यानंतर जयेशदादाला फोन केला आणि त्यांनी मला माझ्या शब्दाची आठवण करून दिली की तू असं बोलला होतास. नंतर मी ऑटोमध्येच बसून परमेश्वराला माफी मागितली आणि मग असं पण वाटलं की आपण जे बोलतो ते कधी कधी होत नाही, कारण परमेश्वराला आपल्यापेक्षा जास्त माहिती आहे की आपल्यासाठी कोणत्या वेळेवर आणि कोणते गरजेचं आहे आणि कोणतं बरोबर आहे. आपल्याला आपले भविष्य माहीत नसतं, ते फक्त परमेश्वराला माहीत असतं आणि आपल्यासोबत जे व्हायचे असते ते परमेश्वराने ठरवलं आहे आणि आपलं चांगलंच ठरवलं आहे. आपण फक्त आपल्याला यश अपयश आलं तर आपण फक्त खचून जातो. मी पण माझा आत्मविश्वास गमावून बसलो होतो आणि त्यामध्ये असं शब्द काढला. परमेश्वरावर म्हणजे विश्वास तर आहे पण आणि राहणार पण, पण मी असा शब्द काढला म्हणजेच मी माझ्या आत्मविश्वास गमावून बसलो, एकदम हारून गेली होती असं वाटत होता. पण परमेश्वराने म्हणजे समोरच्या दिशा दाखवली आणि आज मी माझ्या जॉबवर चांगल्या प्रकारे आहे, म्हणजे चांगल्या प्रकारे काम करत आहे. तर हेच माझे अनुभव आहे आणि एवढा मोठा अनुभव मला परमेश्वराने दिला, मला माझ्या शब्दातून मोकळे केले आणि मला हेही कळवून दिले की परमेश्वर जे काही पण ठरवून ठेवते ते आपल्यासाठी म्हणजे व्यवस्थित आहे आणि बरोबर आहे. आणि एवढेच बोलून मी माझ्या शब्दाला विराम देते. नमस्कार.
धन्यवाद ताई.